पंढरपूर नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा आणि आटपाडीच्या सुकन्या डॉक्टर प्रणिता भालके यांचं आज आटपाडी येथे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. फटाक्याची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि उत्साही वातावरणात हा सोहळा पार पडला. आटपाडी तालुक्याची सुकन्या आणि सध्या पंढरपूर नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर प्रणिता भालके आज आटपाडी दौऱ्यावर आल्या होत्या. आटपाडी नगरपंचायत कार्यालयासमोर फटाक्याची आतिषबाजी आणि वाद्यांच्या गजरात त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्वात प्रथम डॉक्टर प्रणिता भालके यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर त्यांचे बंधू सौरभ पाटील, वडील पोपट पाटील, आप्तेष्ट, नातेवाईक, जवळची मंडळी तसेच आटपाडीतील ग्रामस्थांनी त्यांचा सन्मान केला. या स्वागत सोहळ्यासाठी स्वाभिमानी विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीतील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर प्रणिता भालके म्हणाल्या, माझ्या मायभूमीत माझ्या लोकांनी केलेला हा सन्मान माझ्यासाठी अत्यंत मोलाचा आहे. या प्रेमामुळेच मला पुढील कामासाठी नवीन ऊर्जा मिळते.
खरं तर अतिशय आनंद वाटतोय की माझ्या माहेरच्या लोकांनी माझा इथं एवढा छान असा सत्कार केला, त्याबद्दल मी माझ्या इथल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करते. का- खरं तर आटपाडीमध्ये लहानपण इथं गेलेलं आहे आणि अ, म्हणजे तसं जन्मभूमी आहे ही माझी आटपाडी, त्याच्यामुळे अ, खरंच इथल्या लोकांनी मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. कारण माझे इलेक्शन तिकडे जरी असले तर बरेचसे इकडचे लोक तिथं जे पै पाहुणे आहेत त्यांना येऊन आवर्जून सांगत होते की आमच्या लेकीला मतदान करा, आणि ह्याच्यापेक्षा अभिमानाची कुठली गोष्ट असू शकत नाही. त्याबद्दल मी सर्व माझ्या माहेरवासियांचं मनापासून आभार व्यक्त करते.
आटपाडीचे लेक ह्या नात्याने काय सांगचाल तुम्ही?
मी आटपाडीची लेक या नात्याने सांग एवढंच सांगू इच्छिते की अ, ज्याप्रमाणे पंढरपूरमध्ये सर्वसामान्य लोकांनी निवडणूक हातात घेतली आणि अ, सर्वसामान्य स्वाभिमानी लोकांनी त्यांचा स्वाभिमान जप जपण्यासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून एक वर आलेल्या, म्हणजे ज्याप्रमाणे नानांना लोकांनी नऊ पासून ते एकोणीस पर्यंत साथ दिली होती, तशीच साथ मला पंढरपूरकरांनी दिली. इथल्या लोकांना मी एवढंच आवाहन करेन की काम करणाऱ्या लोकांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहणं खूप गरजेचं आहे. आणि आता तुम्ही ज्यांना निवडून दिलेलं आहे त्यांच्या पाठीमागं तुम्ही हात धुवून लागा की आपल्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी देखील तितकं काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सर्व तरुण पिढीला आव्हान करते की ही ही तुमची अ, म्हणजे जी कर्मभूमी आहे त्या क- जन्मभूमीसाठी आणि कर्मभूमीसाठी जर आपल्याला अ, अतोनात प्रयत्न करत असा करायचा असेल सुधारण्यासाठी, आपल्या शहराचा विकास करण्यासाठी, तर जे झालंय ते विसरून आपल्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्यांना तुम्ही जे निवडून दिलेलं आहे त्यांच्या पाठीमागे हात धुवून लागा आणि काम करून घ्या, एवढाच मी मोलाचा संदेश देते. आणि निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना देखील मी अ, माझ्या भालके परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते.
आटपाडीच्या सुकन्येला मिळालेलं नगराध्यक्षपद आणि त्यानंतर झालेलं भव्य स्वागत यामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.